महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांची उबाठा सेना, आता या दोघांचं एकमेकासोबतचं आता फाटत चाललंय. ब्रँडचा बँड वाजला गेला आणि आता नेमकं राऊत आहे, संजय राऊत आणि sandip deshpande, तर ह्या दोघांचं जे काही चाललंय शाब्दिक, या दोघांचंच नाही बरं का, हे यांच्या पक्षांची बाजू पक्षांचं चाललेलं आहे. तुम्हाला सगळं काही कळून चालेल. या ठिकाणी राऊत म्हणतात शेण कोण खाल्ले आता नेमकं, राऊतांचा रोख हा उद्धव ठाकरेंकडे आहे शेण खाल्ल्याचा. नेमकं शेण कधी खाल्लं, पन्नास कोटी कोणी खाल्ले, एक कोटी कोणी खाल्ले, हे काही सगळं काही आहे ते आपल्याला या व्हिडिओतनं पाहिजे मित्रांनो. पण आमच्या संप्रदायामध्ये एक महाराज आहेत, वाबळे महाराज, त्यांचे अनेक गाणे हे हिट आहेत, त्यांचे अभंग हिट आहेत. त्यांचे एक गाण्यावरनं मी चार ओळी जोडले मित्रांनो, त्या ओळी असे आहेत. मला कसं तरी होतं या पक्ष लोकाचा बघताना, माझा फुंदका दाटतो या नगरसेवक लोकांचे बघताना. हे असा खेळ झाला यांचा. आपल्याला आज थोडं याच विषयावरती मित्रांनो बोलायचं, थोडं इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ तुम्हाला थोडासा हसायला लावणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. मित्रांनो रामकृष्ण हरी. बघा, संजय राऊत जे आहेत, संजय राऊतांच्या पक्षाने चंद्रपूरमध्ये भाजपला सपोर्ट देण्यासाठी एक कोटी घेतली असं कुणीतरी बोललं होतं आणि हा प्रश्न ज्यावेळेस राऊतांना विचारला गेला, मग त्यावेळेस राऊतने सांगितलं शिंदे साहेबांच्या संघ सेना आहे त्यांच्यावरती अनेक आरोप केला होता पाठीमागं पन्नास कोटीचा. त्यावरून sandip deshpande साहेब जे मनसेचे आहेत नेते, त्यांनी बोलले होते की पन्नास हजार जे काही पन्नास कोटी आहेत त्याचे काही प्रूफ असतील का हिशोबातील, तुम्ही हिशोब दाखवा, आहे का नाही. उगा उठायचं, आरोप करायचे, उठायचे, प्रश्न विचारायचे. हे दिल्लीचा पप्पू जो आहे राहुल गांधी, तो असं करतो. प्रश्न विचारायचे, प्रश्नाचं स्पष्टीकरण द्यायचं नाही, फक्त आरोप करायचे, पुरावा काय सोबत ठेवायचा नाही, फक्त लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचे कामं राहुल गांधी आणि यांची सगळी मंडळी करते मित्रांनो. आता ही एक कोटी पाच पन्नास कोटी याचं प्रकरण चालू असताना नेमकं चाललं होतं काय की ज्यावेळेस संजय राऊतांना प्रश्न विचारला गेला की चंद्रपुरामध्ये भाजप आणि युबीटी सेना यांची जी युती झालेली आहे त्याचं नेमकं कारण काय युतीचं, राऊतांचं म्हणणं आहे ते आम्हाला माहितीच नाही. असं होईल का हो? त्यांच्याच पक्षातील नेते जे आहेत त्यांनी निवडणूक लढवली त्यांनी निवडून आले आणि त्यावेळेस त्यांनी पाठिंबा हा भाजपला दिला. म्हणजे यांना माहिती नाही का? सगळं माहीत असते, पण हे फक्त आव आणतात की माहिती नाही आम्हाला. मग त्यावेळेस राऊतांना प्रश्न विचारले गेले. राऊत म्हणतात काय, आम्ही भाजपसोबत का जाऊ, आमचं समर्थन त्याला नाही, ज्यांनी कोणी केले त्यांच्यावर आम्ही कार्यवाही करू, जे कोणी आहे ते. आणि ज्या लोकांनी शेण खाल्ले, बघा वाक्य ऐकून घ्या, ज्या लोकांनी या बाबतीमध्ये शेण खाल्ले त्या लोकांवरती आम्ही कार्यवाही करणार आहोत. आता ही शेण नेमकं खाल्लं कोणी? कारण जे काही नेते लोक आहेत, जे काही निवडलेले नगरसेवक आहेत, हे नगरसेवक जे आहेत त्या नगरसेवकांनी यांना न सांगता काही केले का? अजिबात नाही. ज्या वेळेस ठाणे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये जे झालं होतं, मनसेंनी पाठिंबा दिला होता शिंदे साहेबांच्या सेनेला, त्यावेळेस यांनी काय म्हणले होते की सगळं राज ठाकरेंना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. तर राज ठाकरे बोलले होते की बाबा जे काय तुम्ही तुमच्या स्थानिक पातळीवर तुम्ही करून टाका. म्हणजे हे गोष्ट त्यांना माहिती होती, त्यांनी सांगितलं की तुम्हाला विकासाकरता जर सोबत जायचं असेल तुम्ही जा, पण हे उघड उघड बोलू शकत नाहीत राऊतांनी हा उबाठा की आम्ही म्हणलो म्हणून. आता ते म्हणतात की आम्ही हे बोललोच नाही, आम्हाला माहितीच नाही. पण sandip deshpande साहेब म्हणतात की हे सगळं यांना माहिती आहे. मग ते म्हणतात सुपर उद्धव ठाकरे, सुपर प्रवक्ते. बघा म्हणजे मनसे उद्धव ठाकरे यामध्ये किती मागं सूत जुळलं होतं, पण आता सुपर उद्धव ठाकरे, सुपर हे प्रवक्ते, म्हणजे ह्यांचा कलगीतुरा लागलाय ना, हा कलगीतुरा कुठेतरी दाखवतोय, यामध्ये कुठेतरी आलबेल नाही फाटले सगळं. कारण विषय येतो मुंबई महानगरपालिकेचा. बघा, शिवतीर्थावरून जर राज ठाकरेंनी त्यांची सभा गाजवली नसती तर चॅलेंज आहे त्या ठिकाणी पासष्ट सुद्धा नगरसेवक या ठिकाणी उद्धव ठाकरेंचे निवडून आले नसते. आले असते का? राऊतांनी छातीवर हात ठेवून सांगावं, आले नसतेच. ती शिवतीर्थावरील जी सभा होती ती सभा टर्निंग पॉइंट होती त्या निवडणुकीमध्ये वाटा करता. पण एवढं होऊन सुद्धा नेमकं आता ती राज ठाकरेंच्या भाषणाची जादू आहे, भाषणाची जादू ही या ठिकाणी चालली आणि झालं. पण आता झालं असं की मुंबई महानगरपालिकेमध्ये एक मराठी महाराष्ट्रीयन एक हिंदू महापौर बसलेले आहे आणि राज ठाकरेच्या पक्षासोबत युती केली आहे, त्या पक्षानं एक मुस्लिम महापौर बसवलं. त्यामुळे जे काही कमवलं होतं ते झटक्यामध्ये राज साहेबांना सुद्धा गमावलं, फक्त एक चुकीचं अलायन्स करून. मग या ठिकाणी आता राऊतांना काही प्रश्न विचारले तर असं जे काही झालं, आता राऊतांचं म्हणणं आहे की आमचा विरोध आहे. यांचा विरोध कोणाला की यांच्याच नगरसेवकांना पाठिंबा हा भाजपला दिला आणि तिथं महापौर हे भाजपचं बसवला, हे म्हणतात तिथं आमचा विरोध आहे. पण आता नेमका प्रश्न पडतो, नेमकं विरोध करते कोण? हे तर यांना सगळ्यांना माहिती आहे असं होणार होतं की तिथं मग चंद्रपूरला असं घडणार आहे हे सर्वांना माहिती आहे. मग हे नेमके विरोध करतात कुणाला, उद्धव ठाकरेंना की त्या नगरसेवकांना? पण आता या पुढे जाऊन बघा, त्यांचं म्हणणं असं होतं की सत्तेसाठी स्वार्थासाठी बीजेपी सोबत जाणार नाही, ही बयान आहे संजय राऊतांचं ह्या सगळ्यावरती. सत्तेसाठी खुर्चीसाठी तुम्ही पंचवीस वर्षाची तुम्ही युती तोडली झटक्यामध्ये, काकाच्या बोटाला धरून तुम्ही काँग्रेस सोबत येऊन बसलात, कशाकरता? सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी. अहो तुम्ही दोन तास सुद्धा वाट पाहू शकले नाही, तुम्ही त्यावेळेस देवा फोन सुद्धा उचलला नाही. तुम्हाला फक्त ही खुर्ची किंवा सत्ता पाहिजे होते. आपलाच मुख्यमंत्री, आपलाच मुलगा कुठला अनुभव नसताना कॅबिनेट मंत्री, हे सगळे मिळवणार कोण असेल तर तुमच्याकडे पहिलं बोट जाईल इतिहासामध्ये. पण म्हणतात का की आम्ही हे सगळं सत्तेसाठी करत नाही आणि यासाठी आम्ही भाजपशी तडजोड करत नाही, पण भाजपच्या समोर हे वाकले आणि यांनी अक्षरशः आपले हत्यार टाकून दिले. हे घाबरून यांनी मुंबईला उमेदवार सुद्धा दिला नाही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महापौर पदासाठी, ते माघार घेतले सबसेल. त्यांनाही माहित आहे आता हे संपल्यामध्ये जमा आहेत, पण नेमकं फडफड फडफड लावलेले फक्त. आता मनसेला हे कळून चुकलंय की आपल्या आयुष्यामध्ये जे सगळ्यात चूक होती ते चूक आपण हेच केली, यासोबत यांच्यासोबत निवडणुकीला सोबत राहून. आता हेच जे काय लागलंय मनसेचं आणि शिवसेनेचं हे चाललंय. शिवसेना शिवसेनेला आक्रमकपणे, उद्धव ठाकरेंना आक्रमकपणे एक्सपोज करायचे कामं हे sandip deshpande वगैरे किंवा मनसे करत आहे. आणि हे तेवढंच खरं आहे बरं का, हे काय सुपर ठाकरे आहेत, हे ठाकरे खरंच सुपर आहेत, सुपर नाही तर सुपर डुप्पर आहेत. आणि त्यांचे प्रवक्ते तर त्यांच्यावर सुपर डुप्पर आहेत. ते प्रवक्ते फक्त उबाठाचे नाही, ते प्रवक्ते काँग्रेसचे पण आहेत, ते प्रवक्ते मनसेचे पण आहेत, ते प्रवक्ते राष्ट्रवादीचे पण आहेत, ते महाराष्ट्रातल्या सगळ्याच पक्षाचे प्रवक्ते आहेत. जो पक्ष भाजपच्या विरोधामध्ये बोलतो त्यांचे प्रवक्ते असेल ते म्हणजे संजय राऊतचे.
मग हे सुपर प्रवक्ते, सुपर नेते जे आहेत, हे सुपर नेते, सुपर हे गोष्टी काय आहेत, हे फक्त आता सुपरच म्हणून राहिलेत आणि त्यांना घरीच असं सुपर बसवलेलं आहे. अहो हे सगळे काय आहे ती लोकांना कळतंय. आणि पन्नास कोटी पन्नास कोटी पन्नास कोटी किंवा पन्नास खोके बोलणाऱ्यांनी जाऊन तिथं पैसे मोजायला बसा. आणि ज्यावेळेस जो होता विषय, आता राऊत काय म्हणतात संदेश देशपांडेंना की तुम्ही नंतर पैसे मोजा, मग तो मनसेचा बाणा. देशपांडे बोलले तुम्ही या सगळ्यातून वीस टक्के कमिशन घेतलं म्हणून तुम्ही त्या जेलमध्ये गेला होता. आता एक वेळेस राऊतांनी छाती ठोकून सांगावं येऊन की बाबा मला जेलमध्ये का टाकलं होतं. जे काही ते शंभर दिवस जेलमध्ये होते, तिथं राहून त्यांनी एक स्वर्गातील नरक, नरकातील स्वर्ग त्यांनी पुस्तक लिहिलं. पण त्या ठिकाणी ते गेले नेमके कसे होते, त्यांना नेमकं अटक का केलं होतं याचा खुलासा त्यांनी करावा की बाबा कुठलं असं धार्मिक कार्य करून, कुठलं असं चांगलं काम करून तुरुंगात ते गेले होते, त्यांच्यावर नेमके चुकीचे आरोप कुठले होते त्यांनी सिद्ध करून दाखवावे. कारण या सगळ्यांना राहुल गांधींच्या विचाराचे डोहाळे लागलेले आहेत. तो देश विघातक विचार, देशविरोधी तो ऍक्टिव्हिटी या लोकांमध्ये आता हळूहळू हळू येत आहे. फक्त भाजपला विरोध करण्यासाठी, फक्त भाजपला शिंगावरती घेण्यासाठी हे लोक कुठल्याही थराला जाऊन विरोध करतीलच. पण सध्या जी काही मनसे शिवसेनेचा काही फुगा आहे, हा भ्रमाचा फुगा जो आहे फुटून चालला आहे आणि या दोघांमध्ये आता फाटायची कामं चालू आहे. आणि हे बघा, ज्यावेळेस कल्याणला पाठिंबा दिला मनसेंनी उद्धव शिवसेनेला, त्यावेळेस यांच्या बुडाला आग लागली होती. आता स्वतः यांनी पाठिंबा दिला भाजपला, त्यावेळेस आता कसं वाटतंय, गारगार वाटतंय, असं चालू आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मित्रांनो मत काय आहे नक्कीच व्यक्त व्हायला विसरू नका. व्हिडिओ शेअर करा, त्याला सबस्क्राईब करा. नमस्कार.